गेल्या 17 वर्षांपासून भारतात बहुचर्चित असलेल्या मालेगाव ब्लास्ट केसचा निकाल अखेरीस आलेला आहे आणि मुंबईच्या या एनआयएच्या विशेष न्यायालयानं अखेरीस सगळ्या आरोपींना, भाजपच्या माजी खासदार असलेल्या साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्यासह 7 आरोपींना निर्दोष त्यांची मुक्तता केलेली आहे. 19 सप्टेंबर 2008ला महाराष्ट्राच्या मालेगावमध्ये हा बॉम्बलास्ट झाला होता. त्याच्यामध्ये 7 जणांचा तेव्हा मृत्यू झाला होता, 90 पेक्षा अधिक जण जखमी झाले होते आणि महाराष्ट्राच्या एटीएसनं त्यावेळेस सुरुवातीला तपास करत 14 जणांना अटक केली होती जे मुख्य आरोपी होते. आणि त्यात चर्चा यासाठी झाली, धक्कादायक यासाठी होतं की हिंदुत्ववादी संघटनांशी संबंधित काही अनेक आरोपींना जे आहेत त्याच्यामध्ये अटक केलेली होती आणि त्यांनी हा ब्लास्ट जो आहे तो घडवून आणला असं म्हणण्यात आलेलं होतं. अगोदर एटीएस, त्यानंतर एनआयए यांच्याकडे हा तपास गेला. 17 वर्ष केस सुरू होती आणि त्यानंतर अखेरीस जज ए. ए. लोहोटी यांनी अखेरीस म्हटलेलं आहे की जो काही पुरावा प्रॉसिक्युशनने एटीएस असेल किंवा नंतर एनआयए असेल यांनी आतापर्यंत सादर केला त्याच्यामध्ये त्यांना कुठलेही कन्क्लुझिव्ह तथ्य जी आहे ती आढळली नाही. तो पुरावा जो आहे तो अपुरा होता, त्याच्यातून हे सिद्ध होत नाही की या सगळ्या लोकांनी एक कट रचून, कॉन्स्पिरसी रचून हा सगळा जी एक घटना जी आहे ब्लास्टची ती घडवून आणली आणि त्याच्यामुळे या सगळ्यांना संशयावरून जो संशय पूर्ण पुरावा नसल्यामुळे बळावतो त्यावरून त्यांना सोडण्यात आलेलं आहे.